आज अतिशय महत्वाची पर्वणी आहे आणि ती पर्वणी म्हणजे हरिदिनी आहे, एकादशी आहे. आणि भगवान परमात्म्याला अतिशय आवडीची पर्वणी कोणती असेल तर ती एकादशी व्रत आहे. जगाच्या पाठीवर अशा काही गोष्टी आहेत त्या भगवंताला फार प्रिय आहे. कोणत्या कोणत्या गोष्टी प्रिय आहे तर स्वतः भगवान परमात्मा सांगतात, एकादशी वर्यसी व्रतेषु यदुनंदन भागीरथीच तीर्थेषु देवभक्तीषु वैष्णवाः. भगवंताला भक्तामध्ये वैष्णव भक्त फार प्रिय आहे. किती प्रिय आहे? मग स्वतःची पत्नी लक्ष्मी सुद्धा तेवढी आवडत नाही, क्षीराचा सागर सुद्धा तेवढा आवडत नाही, शेषाचं शयन सुद्धा तेवढं आवडत नाही. मग काय आवडत आहे? वैष्णव सदन
आवडले वैकुंठ सदन,
आवडले वैष्णव सदन, आवडले वैष्णव सदन.
नावडे वैकुंठ शेषाचे शयन, वैष्णव सदन आवडले, वैष्णव सदन आवडले, वैष्णव सदन आवडले.
नावडे वैकुंठ शेषाचे शयन, सदन
आवडले, वैष्णव सदन
आवडले,
वैष्णव सदन
आवडले.
वैकुंठ नावडे, शेषाचं शयन नावडे, पत्नी लक्ष्मी सुद्धा नावडे, मग काय आवडे? वैष्णव सदन आवडले. वैष्णवांचं घर म्हणजे वैष्णव भक्त भगवंताला फार प्रिय आहे. आणि किती प्रिय आहे? भगवान परमात्मा वैष्णवांच्या घरी येण्यासाठी वैकुंठ सुद्धा सोडून देतो आणि कुठे येऊन राहतो?
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वेडावला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
जय हो.
वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून
राहिला.
वैकुंठ सोडून
संत सदनी राहिला. धन्य धन्य ते संतांचे सदन, धन्य धन्य ते वैष्णव सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वेडावला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. हो, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत
सदनी राहिला.
वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
जोरदार टाळी वाजवा. ज्या सुखा कारणे देव वेडावला, आ वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. वैष्णवाचं घर भगवंताला फार आवडतं, म्हणजे वैष्णव भक्त भगवंताला आवडतो, म्हणजे भक्तामध्ये वैष्णव भक्त भगवंताला आवडतोय. बरं, तीर्थामध्ये गंगा भागीरथी भगवंताला आवडते. किती आवडते? बाकीच्या तीर्थांपेक्षा गंगा भागीरथीच का आवडते? कारण इतर तीर्थांमध्ये तुम्ही जर स्नान केलं तर ते तीर्थ तुमचे पाप घालवतात, पण गंगा भागीरथी असं एकमेव तीर्थ आहे की त्याच्यामध्ये स्नान केल्यानंतर ते पाप घालवतं यात नवल नाही. मग वाचेने नुसतं तिचं नाव जरी घेतलं, वाचे म्हणता गंगा गंगा आणि सकळ दोष जाती भंगा. म्हणून भगवंताला तीर्थामध्ये गंगा भागीरथी हे तीर्थ फार प्रिय आहे. आणि व्रतामध्ये एकादशी व्रत फार प्रिय आहे. आणि किती प्रिय आहे? प्रिय भगवंतासी
कोटी गुणे प्रिय भगवंतासी,
कोटी गुणे प्रिय भगवंतासी, कोटी गुणे प्रिय भगवंतासी.
व्रतामाजी व्रत श्रेष्ठ एकादशी, व्रतामाजी व्रत श्रेष्ठ एकादशी, प्रिय भगवंतासी कोटी गुणे, प्रिय भगवंतासी कोटी गुणे.
व्रतामाजी व्रत एकादशी व्रत, व्रतामाजी व्रत श्रेष्ठ एकादशी,
प्रिय भगवंतासी कोटी गुणे. व्रतामाजी व्रत श्रेष्ठ एकादशी आणि किती प्रिय भगवंतासी कोटी गुणे, कोटी गुणाने भगवंताला एकादशी अतिशय प्रिय आहे. आणि आज अतिशय महत्वाची पर्वणी म्हणजे एकादशी आहे. हे माझं फार मोठं भाग्य आहे की या एकादशीच्या पर्वणीची ही कीर्तनरूपी सेवा आहे.